Uddhav Thackeray यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाला तिलांजली दिल्याचा आरोप करत शिंदे गटानं त्यांची कास सोडली. मात्र हिंदू धर्मानुसार सुद्धा ठाकरे गटच योग्य असल्याचा युक्तिवाद ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत यांनी केलाय. त्यासाठी त्यांनी गौतम ऋषींनी दिलेल्या न्यायसूत्रांचा दाखला दिला. हिंदू धर्मातील प्राचीन न्यायसूत्रांनुसार न्यायनिवाडा करताना प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान, शब्द, उपमान, अर्थापत्ती, संभव आणि ऐतिह्य या बाबी विचारात घ्याव्या लागतात. त्यानुसार उद्धव ठाकरे गटानं सादर केलेली कागदपत्र अर्थात पक्षाची कार्यकारिणी आणि राजकीय पक्षाद्वारे बजावण्यात आलेला बीप अर्थात पक्षादेश सुनावणी दरम्यान मांडण्यात आला. प्रत्यक्ष पुरावे असून ते सिद्ध होत आहेत. त्यामुळे हे पुरावे न्यायसूत्रांमधील पहिल्याच प्रत्यक्ष प्रमाणाचा निकषावर खरे उतरतात. याउलट शिंदे गटाचा युक्तिवाद हा ऐतिह्य अर्थात अफवांवर आधारित आहे. त्यांनी दिलेले पुरावे सिद्ध होत नाहीत. त्यामुळं ठाकरे गटाचा युक्तिवाद योग्य असून तो मान्य करण्यात यावा असा दावा कामत यांनी केलाय. राजकीय पक्षानं विधिमंडळ पक्षाला दिलेले अधिकार म्हणजे काही कोरा चेक नाही. जसे ते अधिकार देण्याचा हक्क राजकीय पक्षाकडे आहे, तसेच ते परत घेण्याचाही त्यांचा हक्क अबाधित आहे, असा युक्तिवाद यावेळी कामत यांनी केलाय. शिंदे गटाचे मुख्य प्रतोद भरतशेठ गोगावले यांनी छत्रपती शिवाजी महाराज सुरतेला गेले म्हणून आम्ही गेलो असं वक्तव्य साक्ष दरम्यान केलंय. छत्रपतींच्या नावानं सुरतेला जाता तर मग जीवाला धोका असल्याचा आरोप का करता? हा छत्रपतींचा अपमान असल्याचाही युक्तिवाद कामत यांनी केलाय. तसंच सगळ्या आमदारांना स्वप्न पडले आणि ते सुरतला गेले असे होऊ शकत नाही. हे षडयंत्र होते हेच यावरून दिसून येतं असंही ते म्हणालेत. Bureau report, Maharashtra news 24.